नमस्कार आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री रतनसिंह चावरे या महाराज संघाच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सव संपन्न श्री रतनसिंह चावरे या महाराज संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या सुद्धा गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन अकोल्यातील गणेश घाट गोगामेंढी मंदिर येथे करण्यात आले होते या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष सचिन चावरे यांनी केले होते प्राचीन निशान यात्रा भीमनगर येथील चमन भगतजी झाजोटे विजयनगर येथील प्राचीन निशान कालू भगतजी निनोरे तथा सारसर भगत असे तीन निशान स्थापन होऊन प्रभात फेरीकरिता गोगामेंडी मंदिर येथे आल्यानंतर पूजा अर्चना करून गोगाभक्तांचे स्वागत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले तसेच वतन शायर बब्बू पहलवान गोयर रामसिंगजी डिकाव चौधरी अमनजी झाजोटी खलिफा विजय पथरोड यांचे स्वागत माजी महापौर मदन भरगड यांच्या हस्ते करण्यात आले तसेच महाप्रसादाचे वितरण करण्यात आले तसेच उपस्थित गोगा भक्ताचे सचिन चावरे यांनी आभार मानले यावेळी विशाल डिकाव उमेश तंबोली विक्की गोहर देवा भगत थामेद कुणाल डिकाव नरेश टमटमकार सुशील पाटील व असंख्य समाज बांधवांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले हर वर्ष की गणेश स्थित गोगा मंदिर पर, गुरु पौर्णिमा महोत्सव निमित्त श्री रतन सिंग चावरिया महाराज की महाराज संघ की ओर से पर महाप्रसाद का आयोजन किया गया है हमारे गोगाजी महाराज के प्रथा अनुसार हमारे प्राचीन निशान भीमनगर स्थित सम्मानीय झांझोटे इनका निशान उसी प्रकार विजयनगर स्थित प्राचीन निशान कालू पालवान जी भगत निनोरे इनका दोनों ही निशानों का यहाँ आगमन हो चुका है कुछ ही समय में महाप्रसाद का आयोजन होने जा रहा है महाप्रसाद के तत्पश्चात दोनों ही भक्तों का यहाँ पर सत्कार एवं स्वागत होने जाएगा राजा अरविंद गोगा जी चौहान बोलो रतन सिंह चावरिया महाराज की बोलो गुरु गोरखनाथ की दोस्तों में हमारे अकोला शहर के माजी महापौर सम्मान्य मदन भैया जी भरगढ़ साहेब इनका आगमन हुआ इनकी अध्यक्षता में यह कार्यक्रम संपन्न हुआ और उसी प्रकार हमारे वतन सायर बब्बू बलवानजी गोयल साहब इनके इनके हस्ते समनिय माजी महापौर मदन भैया भरगड साहब महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष अजीत दादा घट इनका स्वागत संपन्न हुवा बोलवीर गोगाजी चौहान की नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब नक्कीच करा